पहिल्या माशी पदर बंद, माई बापाला झालाय आनंद. हिरव्या चोळीवरी काढीला चंद, जो बाळा जो जो रे जो. हिरव्या चोळीवरी काढीला चंद, जो बाळा जो जो रे जो. दुसऱ्या माशी दुसरी करती, दाईच्या हातात नाळीचा इळा, कडूचा रीती लिंबाचा डाळा, बाळाच्या पायात तांब्याचा वाळा. बाळाची माता म्हणती निज निज बाळा, जो बाळा जो जो रे जो. तिसऱ्या माशी तिसरी करती, खारी खोबर खायाला देती, जो बाळा जो जो रे जो. खारी खोबर खायाला देती, जो बाळा जो जो रे जो. चवथ्या माशी चवथी करती, हाती घेऊनी सोन्याची आरती, पांडुरंगा तुझं दर्शन करती, जो बाळा जो जो रे जो. पांडुरंगा तुझं दर्शन करती, जो बाळा जो जो रे जो. पाचव्या माशी पाचवीचा राडा, रान सटविनी टाकीला वेडा, ताने वासरू गाईला सोडा, लिंब नारळ देवीला फोडा, हळदी कुंकाचे लिलाट लेवा, वटी भरुणी खोबर घेवा, जो बाळा जो जो रे जो. वटी भरुणी खोबर घेवा, जो बाळा जो जो रे जो. पाचव्या माशी पाचवीचा राडा, रान सटविनी टाकीला वेडा, ताने वासरू गाईला सोडा, लिंब नारळ देवीला फोडा, हळदी कुंकाचे लिलाट लेवा, वटी भरुणी खोबर घेवा, जो बाळा जो जो रे जो. वटी भरुणी खोबर घेवा, जो बाळा जो जो रे जो. सहाव्या माशी सासराया पुस, सुनबाईचं ढवाळ कसं, आमचं ढवाळ पूर्वेशी सासऱ्या, सोन्या रुपयाच्या भराव्या पाटल्या, जो बाळा जो जो रे जो. सोन्या रुपयाच्या भराव्या पाटल्या, जो बाळा जो जो रे जो. सातव्या माशी बापया पुस, लिकी मैनाचं ढवाळ कसं, आमचं ढवाळ पूर्वेशी बापा, नानीवरी ती लाविला चापा, जो बाळा जो जो रे जो. नानीवरी ती लाविला चापा, जो बाळा जो जो रे जो.
आठव्या माशी धीरया पुस, वहिनी तुमचं ढवाळ कस, आमचं ढवाळ पूर्वेशी धीरा, खांदा विनानी बांधावा चिरा, जो बाळा जो जो रे जो. खांदा विनानी बांधावा चिरा, जो बाळा जो जो रे जो. नवव्या माशी कांतया पुस, नारी तुमचं ढवाळ कस, आमचं ढवाळ पूर्वेशी कांता, झाला पुतर हारिली चिंता, जो बाळा जो जो रे जो. झाला पुतर हारिली चिंता, जो बाळा जो जो रे जो. दहाव्या माशी दहावी करती, मधी निजली राजाची राणी, झाला पुतर गादीला धनी, एका माग एका माग एक सर्वांची गर्दी, जो बाळा जो जो रे जो. एका माग एक सर्वांची गर्दी, जो बाळा जो जो रे जो.